दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस, वेळ संध्याकाळची, अंदाजे सहा वाजून पंधरा ते पंचवीस मिनिटांची. इंडिगो निओचे एअरबस विमान दिल्ली ते छत्रपती संभाजीनगर हे विमान छत्रपती संभाजीनगरच्या आकाशात दाखल झाले खरे, पण शहरात ऐंशी किमी ताशी वेगाने वादळ वारे वाहत होते. वातावरण अगदी खराब झालेले होते. शहरातील चिकलठाणा विमानतळावर उतरवण्यासाठी विमान शहरावर तीन ते चार वेळेस चकरा मारत होते. जालन्याच्या दिशेने विमान हेलकावे खात होते. विमानातील प्रवासी घाबरले होते. अशा वादळी हवामानात परवानगी मिळत नाही, तरी देखील विमानतळावरील ए टी सीने विमान लँड करण्याची परवानगी दिली. पण अशा स्थितीत वैमानिकांवर अवलंबून असते विमान लँड करायचे की नाही, कारण हे रिस्की असते. अशात ए टी सीशी संपर्क करून हे विमान अखेर Nashik विमानतळावर उतरवण्याचे आकस्मिक ठरले. शिर्डी विमानतळ देखील जवळ होता, पण Nashik विमानतळाचा रनवे जास्त लांबीचा असल्याने आणि रात्री दहा वाजेपर्यंत ए टी सीचा नाईट वॉच असल्याने Nashik विमानतळाची निवड करण्यात आली. सात वाजून तीस मिनिटाला Nashik विमानतळावर दिल्ली ते छत्रपती संभाजीनगर हे विमान सुरक्षित लँड झाले. Nashik विमानतळावर दीड तास थांबून विमानात इंधन भरून नऊ वाजून तीस मिनिटाला छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा विमानतळावर दिल्ली ते छत्रपती संभाजीनगर हे विमान पोहोचले. या घटनेमुळे Nashik विमानतळाची क्षमता, महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.